नमस्कार मंडळी, भार्गवी चिरमुले ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केले आहे. तिने फू बाई फू या शोमध्ये देखील काम केले आहे. भार्गवी चिरमुले यांचा जन्म 29 मार्च 1978 रोजी मुंबईत झाला. त्यांनी हिंदी मालिका आणि चित्रपटातून तिच्या अभिनयाची पावती दिली आहे. गंभीर असो किंवा कॉमेडी, कोणत्याही प्रकारच्या अभिनयामध्ये भार्गवी ऑलराऊंडर आहे. एकापेक्षा एक अप्सरा आली या लावणी शोमध्ये भार्गवीने तिचे नृत्यकौशल्यही दाखवले. इतकेच नव्हे तर ती या शोची विजेतीही ठरली होती. भार्गवीच्या आई-वडिलांचे नाव गिरीश आणि आई सई चिरमुले असं आहे. त्यांचा जन्म मुंबईत झाला होता, मात्र ते नंतर दादरला शिफ्ट झाले. राजा शिवाजी महाविद्यालयातून शिक्षण घेतले. नंतरचे शिक्षण रुपारेल कॉलेजमधून पूर्ण केले. भार्गवीने भरतनाट्यम नृत्यकलेचे प्रशिक्षण घेतले आहे. तसेच त्या योगा थेरपिस्टही आहेत. भार्गवीची लहान बहीण चैत्राली गुप्ते ही सुद्धा अभिनेत्री आहे आणि तिचे पती अभिनेता लोकेश गुप्ते आहेत. भार्गवीने आपल्या करिअरची सुरुवात नाटकातूनच केली. त्यानंतर मालिका, चित्रपटामध्ये त्या झळकल्या. विश्वविनायक हा त्यांचा पहिला चित्रपट होता. त्यानंतर सचिन पिळगावकर, महेश कोठारे, अशोक सराफ, भरत जाधव या कलाकारांबरोबर काम केले. भार्गवीने आतापर्यंत वहिनीसाहेब, चार दिवस सासूचे, अनुबंध, जागो मोहन प्यारे इत्यादी मालिकेत काम केले आहे. तसेच त्यांचा भरत जाधवबरोबरचा वन रूम किचन हा मध्यमवर्गीय समाजाची खरी परिस्थिती दाखवणारा चित्रपट प्रचंड गाजला. तर मंडळी, ही झाली भार्गवी चिरमुले यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण त्यांचे खाजगी आयुष्य जाणून घेणार आहोत. भार्गवी चिरमुले यांचे दोन लग्न झालेत असं बोललं जातं आणि दोनही लग्ने सध्या मोडलेले आहेत अशी पण चर्चा सुरू आहे. 2015 साली भार्गवीने तिच्या दुसऱ्या नवऱ्याला देखील घटस्फोट दिला आहे. तिच्या दुसऱ्या नवऱ्याचे नाव पंकज एकबोटे असं आहे आणि ते एका नामांकित कंपनीत मार्केटिंग हेड म्हणून काम करतात. भार्गवीला अजून मूलबाळ नाही, त्या सिंगल आहेत. तर मंडळी, तुम्हाला भार्गवी चिरमुले ही अभिनेत्री आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.